माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे harshal vlog zero nine. मी तुम्हाला आज दाखवतो की आम्ही आप आमचा जो मार्केटचा गाळा आहे तो आम्ही चेंज केलेला आहे. पहिला आमचा गाळा तिकडे होता, आता तो आम्ही चेंज करून इकडच्या साईडला शिफ्ट झालो आहे. कारण त्या गाळ्यामध्ये कसं होत होतं की पार्टेशन नव्हतं. आम्ही त्याला पार्टेशन केलं होतं, पण प्रॉब्लेम असा येत होता की त्याच्यामध्ये तिकडचे लोक इकडे यायचे, गाळ्याचे जाळ्या चेंज होऊन जायच्या, माल कमी कमी पा कमी व्हायचा, अशा गोष्टी होत होत्या. मग आम्ही काय केलं की तिकडचा आमचा गाळा सोडून दिला आणि इकडे दुसरा जा दुसरा गाळा घेतलेला आहे. तर हा आमचा नवीन गाळा आहे, तुम्हाला तुम्ही दाखवतो आहे. हे बघा, हा हे बघा, हा आमचा गाळा आहे. ॲक्च्युली इकडे जो मालक आहे, गाळा मालक, हा माल पूर्ण त्याचा आहे, हा माल त्याचा आहे. आणि इकडल्या साईडने बघा, हे ह्या आमच्या जा जाळ्या आहे या सर्व. हे बघा, ह्या पण आमच्या जाळ्या आहे. हे शांताराम भाऊच्या जाळ्या आहे, या त्या भाभींच्या गाळ्या जाळ्या आहे. आणि हा आमचा आत्ता ठेवलेला माल आहे हा बघा. <clears throat> आणि हा सुंदर गाळा आहे, याच्यामध्ये लाईट वगैरे पण आहे. पहिला जो गाळा होता त्यात लाईट नव्हती, आता इथे फॅन वगैरे पण लावणार आहे. ते फॅन लावला का म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल एकदम. आणि त्यानंतर जसं सेटअप सेटअप तर झालेला आहे आमचा, म्हणजे पाणी वगैरे येत नाही. त्यानंतर मेन म्हणजे ना लॉक वगैरे आहे, चोऱ्या माऱ्या नाही होत त्याच्यामध्ये, एकदम प्रॉपर राहतो आपला माल. आणि त्यानंतर <clears throat> आणि मेन म्हणजे आमच्या जागेच्या एकदम जवळ आहे आणि इथून फक्त आहे ना एक मिनटाच्या अंतर आमचं आहे ना पुढे आमची जागा आहे. तिथून आम्ही म्हणजे सोपं जवळ पडतं. पहिले तिकडचा जाळ्या गा गाळा खूप लांब असल्यामुळे आम्हाला आहे ना इकडून तिकडे जायचं, तिकडून इकडे यायचं, अशा गोष्टी होत होत्या. पण आता तशी गोष्ट नाही राहिलेली, आम्ही पायी पायी पण येऊ शकतो. आणि मेन म्हणजे आहे ना या गाळ्याचं असं इम्पॉर्टंट आहे की हा शटर पूर्ण वरती झालं का पूर्ण गाडामध्ये येतो, म्हणजे हमाल लोकांना पण माल वगैरे टाकायला एकदम सोपं पडतं, एकदम व्यवस्थित अशा प्रकारे आहे. <clears throat> जर तुम्हाला आमचा गाळा आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काय कमेंट्स असतील सांगा. मार्केट.